माझा वेळ घेतला. तुम्ही संत मायबाप कृपावंत, कायमी पतित कीर्तिवान, अवतार तुम्हा धराया कारण, उद्धारया जड जड जीवा, वाढावया सुख भक्ती भाव धर्म, कुळाचार नामे विठोबाचे. तुका म्हणे गुण चंदनाचे अंग, तैसे तुम्ही जगी संत जन. पहा, जे अवघडातलं अवघड आहे असं म्हणतात, असाध्य ते साध्य होय करिता सायास, कारण अभ्यास. तुका म्हणे जे अवघडातलं अवघड आहे, अवघड नाही, अवघड केलेलं आहे आणि ते सर्वसामान्यांसाठी अवघड आहे. अवघडातलं अवघड सायास केल्यानंतर प्राप्त होता म्हणतात. विषकी आहारी चढे, समुद्री पायवाट तोडे, एके वाग्ब्रह्म थोकडे अभ्यास केले. विष सुद्धा पचवू शकतो अभ्यासाने, पाण्यावर चालू शकतो, आकाशामध्ये तरंगू शकतो अभ्यासाने. पण त्यालाही पूर्णत्व नाही सांगितलं साधू संतांनी, ते पूर्ण नाही आहेत. पाण्यावर जरी चालत असेल, आकाशामध्ये तरंगत असेल, पूर्ण नाही आहे. पण जी पूर्ण गोष्ट आहे, ज्याच्यासाठी हा नरदेह आपल्याला भगवंताने दिला, जी पूर्ण गोष्ट आहे, ज्या पूर्णतम अवतारातून आपण आलो आहोत, त्याच अवतार, त्याच स्वरूपाला आपल्याला जायचे. ती जी गोष्ट आहे ती गोष्ट याच्या खूप पुढे, खूप पुढे. किती जरी साधना केल्या, अभ्यास केला, अभ्यासाशिवाय प्राप्त होत नाही. मग आपण काय अभ्यास केला? जे अंतिम सत्य आपल्याला कळालं, आपण काय अभ्यास केला? अभ्यास काहीच नाही केला. अभ्यास करून करून दमले. निपट निरंजन स्वामी म्हणतात एके ठिकाणी, जोग जुगत कर देखे, धर्म को कर देखे, करम को कर देखे, देव तो मिला ही नहीं. काशी विश्वेश्वर देखे, द्वारका जगन्नाथ देखे, अयोध्या मथुरा देखे, देव का पता ही नहीं. पुन्हा म्हणतात, तन में खाक चढ़ाई, जटा दाढ़ी भी बढ़ाई, नीम की पात खाई.
ते पुढे शिवी देतात, नाही मिला. मग एवढं सायास त्यांनी केलं, कोणी निपट ते स्वतःचा अनुभव सांगतात काय काय केलं त्यांनी. जोग जुगत कर देखे म्हणजे यज्ञ याग केला, भिक्षा वगैरे मागितली, धर्म को कर देखे दानधर्म केला, कर्म को सत्कर्म केले, द्वारकेला गेलो, जगन्नाथपुरीला गेलो, अयोध्येला गेलो, काशीला गेलो, तरी सुद्धा नाही. त्यांनी त्यांचा अनुभव सांगितला. ते म्हणतात, कहे निपट निरंजन लाल, जब मिले सद्गुरु दयाल, पलक भर में अलख भर ब्रह्म दिखायो. किती किती वेळामध्ये होती जीवनमुक्त हेळा मात्र. ते ब्रह्म चुटकी सरशी आपल्याला कळालं का नाही? बाबांनी दाखवून दिलं ना. काही करायची गरज पडली नाही, पडली गरज. एवढं अवघडातलं अवघड, ज्याच्यासाठी बरेचसे महात्मे त्यांचं ते वाया जाणार आहे असं नाही. कुठं गिरी कफारीमध्ये जाऊन तपश्चर्येला बसलेले आहेत, कोणाचं नुसतं धावणं सुरू आहे, कोण काय करतंय, कोण पण सत्कर्माच्याच मागं लागलेला आहे, परंतु काही उपयोग नाही त्याचा. मग आपल्याला जे मिळालं अंतिम सत्य, आता बाबांनी सांगितलं होतं मला इथं काही ज्ञान सांगायचं नाही बाबा, आपण रोज अमृत अनुभव वाचतोय आणि अमृतापेक्षा काय मी जास्त पुढचं बोलणार नाही आणि बोलल्याशिवाय पण राहणार नाही. हे जे अमृत आहे हे अमृत अनुभव आहे. मी त्या अमृताची गोष्ट करतोय जे देवांच्या वाट्याला आलेले आहेत ते अमृत याच्या पुढं पिक आहे. कांजी कांजी जो अमृताती ठी ठेवी तो जैसा कांजी न सेवी तैसा स्व सुखानुभवी न भोगी रीती. या सगळ्या रिद्धी सिद्धीच्या गोष्टी येतात, चमत्कार वगैरे, ज्यांना आपण मोठमोठे साधू संत म्हणतो, कुठं काय करतात काय करतात. जो आपुलेनी नागरपणी इंद्रभुवना ते पाबळमणी तो केवी रंजे पालवणी भिल्लाचेनी. आपल्याला त्यावर खऱ्या वस्तूची आपल्याला चव भेटलेली आहे, खऱ्या वस्तूची. आणि ती खरी वस्तू रोज बाबा इथं सांगतायत आणि हा विनाकारण घाट घातलाय आजचा. का तर म्हणे नाही, तुम्ही काही सांगू नका, तुमचे अनुभव सांगा. आता अनुभव सांगायचा, आता मी अनुभव सांगतो. हा निमित्त माहित आहे तुम्हाला सगळ्यांना, कशासाठी आजचा कार्यक्रम आहे, कशासाठी हे नियोजन आहे. वास्तविक नाही करायला पाहिजे होतं, पण थोरा मोठ्यांच्या पुढे जाता येत नाही, नाही जाता येत. सेवकी सांगितले करावे लागते.
आमचा म्हणजे थोडक्यात इथं शेवटचा दिवस आज मुंबईतला, आम्ही उद्या पुणेकर होणार. तर त्या निमित्तानं 1971ला 7 वर्षाचा होतो. घरची परिस्थिती खूप बिकट होती तेव्हा, दुष्काळ होता आमच्या गावी, 4-5 आपत्ती होती आईवडिलांना, पोट भरणं अवघड होतं, जमीन पिकली नाही, काही नाही काही नाही, संध्याकाळी खायला काही नसायचं. अशा परिस्थितीमध्ये आमचे मामा इथं होते मुंबईला. मामा गावी आले, त्यांची 4 मुलं इथं, पुन्हा त्यांचं जावई, आणि आमचे मामा म्हणजे देव माणूस होते. गावाहून कोणीही जरी नवीन आला ना, ज्याला आधार नाहीये ते आमच्या मामाकडे यायचे आणि विनामूल्य त्यांना सांभाळणं वगैरे काम लागेपर्यंत. तर आमचे मामा मला घेऊन आले, 7 वर्षाचा होतो. दुसरीमध्ये इथं नाव टाकलं होतं माझ्या माणिकलाल शाळेमध्ये. मग दुसरी ते शिक्षण 7वीत झालं ती, तेव्हा शाळा इथं चौथीपर्यंत होती माणिकलालला, आणि पाचवी ते पाचवी सहावी सातवी खाली भाजी गल्लीमध्ये, नंतर 7वीपर्यंत. ते पण आता त्यांची 4 मुलं, मी एक 5वा, दुसरे येणारे जाणारे. आणि त्यावेळची परिस्थिती अशी नव्हती. आता खूप काळ बदललेला आहे, खूप बदललेला आहे. काय म्हणतात त्याला आता, कोणतं युग आहे? हा, विज्ञानाच्या माध्यमातून आता सुधारणा होत चाललेली आहे. तेव्हा काय एवढं नव्हतं, तेव्हा काय मोबाईल नव्हते, काही नव्हतं. जेव्हा मी 7 वर्षाचा आणलं मला मामांनी इथं गावी पाठवायला सुद्धा, म्हणजे शाळेच्या सुट्टीत सुद्धा पाठवलं नाही 4 वर्ष. तेच म्हणजे खर्चायलाच नसायचं ना, खर्चायला 4 वर्ष गावी पाठवलं. मी 4 वर्षानंतर 5व्या वर्षी गावी गेलो ना, आईचा चेहरा सुद्धा विसरलो, ओळखलंच नाही आई. म्हणजे तेव्हा आलो होतो मुंबईमध्ये, मला सांगायचंय मुंबईमध्ये तेव्हा आलो होतो. आणि तेव्हापासून 7वी शाळा शिकलो. आणि 7वी शाळा झाली की पुढचा शिक्षणाचा खर्च जास्त ना, मग मामा म्हणले आता नाही होत, कारण माझ्यापेक्षा त्यांची मुलं मोठी होती, त्यांनाच नाही शिकवलं तर मला कुठं शिकवलं. 7वीच्या वयापासून मग इकडं तिकडं काम करायला लागलो, कुठं इंडस्ट्री इस्टेटमध्ये जा, कुठं. 2 रुपये 50 पैसे पगार होता तेव्हा.
1978-79 तेव्हापासनं काम करतोय. आणि काम करत करत मग मामा गेले, मामांनी काही का होईना आधार आम्हाला दिला, नाही तर गावी असतो तर कोणाची तरी जनावरं सांभाळावी लागली असती. काही मामांनी आधार दिलाय तर एक झोपडं घेऊन दिलं, बांधून दिलं रिकाम्या जागेमध्ये. मामांचे संबंध जरा ह्या राजकारणी लोकांशी चांगले होते, पण त्यांनी फायदा नाही घेतला त्याचा कधी. पण आमच्यासाठी एका ठिकाणी मोकळ्या ठिकाणी एक झोपडं बांधलं पत्र्याचं, म्हणले तुम्ही दोघे भाऊ भाऊ इथे राहा. तिथं राहिलो. त्याच्यानंतर पहा ते आयुष्य खूप हालाकीचं होतं. पण नंतर BST मध्ये लागलो, ड्रायव्हिंग शिकलो, BST मध्ये लागलो 1996ला. आणि योगायोगानं 2001ला स्वतःचं घर घेतलं मी नांदेबाबाच्या शेजारी. नांदेबाबाच्या तिथं राहायला गेलो आणि नांदेबाबा मला सांगायला लागले, तोपर्यंत परमार्थ कशाला म्हणतात मला माहित नाही बरं का. मी 10 वर्ष बाहेर लाईनवर गाडी चालवली, ऑल इंडिया परमिटची, संपूर्ण भारत भ्रमण केलं. एकादशी काय, शनिवार काय, सोमवार काय, काही माहिती नव्हतं. म्हणजे परमार्थ कशाला म्हणतात ना हे मला माहित नव्हतं. पण ही नियतीची जे योजना म्हणावं लागेल, नांदेबाबाच्या बाजूच्या ते घर घेतलं. नांदेबाबा मला रोज सांगायचे, नाना असं आहे तसं आहे, आपण भजनाला जाऊ. त्यांनी नादी लावलं मला, भजनाला जायला लागलो. नंतर नांदेबाबा सांगायला लागले की असं असं नाम आहे, ते नाम घ्या. नाम घेतलं. नाम घ्यायच्या अगोदर खूप अडचणी, तेव्हा आई तेव्हा खूप अडचणी होत्या का नाही, एवढं आता मान्यता दिली आपल्याला, इतरांनी सुद्धा मान्यता दिली आपल्याला, नाही आहे हे बरोबर आहे, हे करतायत. आपल्याला करायचं असेल नाही करायचं असेल तो भाग वेगळा आहे, पण त्यांना आता कोणी बोलायचं नाही. खूप प्रतिकूल परिस्थिती आईने पण अनुभवलेली त्यावेळेस.
मंदिरात जागा नव्हती कुठल्याच.
हा, कोणालाच असं बसू द्यायचे नाही. कुठं घरात बसलं दोन चार, आता आमच्या इथं आम्ही कुर्ल्याची मंडळी काही नवीन, आम्ही घरामध्ये बसलो आणि तिथं आपलं चिंतन अवस्था वगैरे झालं, लगेच आजूबाजूचे लोक जमा व्हायचे, काय झालं काय झालं यांचं काय चाललंय, असंच असतं तसंच. कारण आम्हाला रात्री दिवस कळना सुरुवातीला, रात्री 2-2 3-3 वाजता आमच्या अवस्था व्हायच्या, आम्ही ओरडायचो रडायचो. तर मग तिथनं पुढं जेव्हा अनुग्रह घेतला, मला सांगायचंय काय की त्याच्या अगोदरचं जे आयुष्य होतं ना खूप हालाकीच होतं, पण अनुग्रह घेतल्यानंतर जो पालट झाला, जाऊ द्या व्यवहारामध्ये झालाच, आणि व्यवहारामध्ये सुद्धा मी म्हणतो अनुग्रहामुळेच झाला, नाहीतर लायकी नव्हती आपली, एवढी लायकी नव्हती इथपर्यंत. समजा बाकीचंही काही जमा करण्याची लायकी नव्हती आपली. समजा 2-3 घरं झाली, गावाला जमीन झाली, तालुक्याच्या ठिकाणी जागा झाली, भरपूर काही झाले, पण ते गौण आहे. पण तेही याच्याचमुळे झालं बरं का. ते सुद्धा मैं हूं तेरे नाम पे तो तू है ना मेरे काम पे. मी तुझं नाम घेतोय ना, तुला माझं काम करावं लागेल.
कल्पतरू भेटला.
हो, कल्पतरू भेटला. आई कल्पतरूची उपमा पण नाही देता येतो. कल्पतरूची उपमा द्यावी तो कल्पिली आरती पूर्वी जे आपल्या कल्पनेत बसते ना तेवढंच देतंय ते कल्पतरू. पण कल्पना तीत पुरवी सद्गुरुनाथू.
गंगा.
हा, चिंतामणीची उपमा द्यावी ती चिंतली आरती पूर्वी, पण चिंतनाच्या पलीकडचं जे आहे ना ते आपल्या हाताला लागलं. परिसाची उपमा देत नाही. परिसा सान्निधी वेदले ते लोह सुवर्ण झाले. परिसाच्या जवळ गेलेलं लोखंड सुवर्ण झालंय. ते अवधातू लागले ते कनक नव्हे. तिथं दुसरा जर धातू लावला त्या परिसाला ते नाही करत. परिसाची सुद्धा उपमा देता येत नाही, कारण आपल्याला परिसच असा भेटलाय. त्याच्या दृष्टिक्षेपामध्ये जे जे आलंय ना, तुम्हाला सांगतो, एवढं सामर्थ्य आपल्यामध्ये आहे. तुम्ही एखाद्या डोंगरदऱ्यामध्ये जरी गेलात ना तरी सुद्धा त्यांच्या त्या तिथले त्या झाडाचं, त्या दगडांचं त्यांच्या उत्कर्षाला सुरुवात होईल. एवढं सामर्थ्य आपल्याला आपली किंमत कळत नाही, आपल्याला आपली किंमत कळत नाहीये. कारण आपण थोडस बाबा म्हणतात तसं धरसोड आहे, पण ठाम निश्चय झाला पाहिजे. आपल्याला निश्चय करायचा आहे फक्त. तुम्हाला दिलंय, भरभरून दिलंय, भरभरून दिलेलं आहे, पूर्णपणे दिलेले, तिथं हातचा ठेवलेलाच नाहीये, पूर्णपणे दिलेलं आहे. फक्त आपला निश्चय करायचा आहे. निश्चयासाठी हे बाबांचं रोजचा सत्संग आहे. आताच त्यानं सांगितलं ना का बाबांना का एवढं बरं, का रोज तुम्हाला इथं जमा करायचं? बाकीचे लोक काय करतायत, काय करतायत आई? डायऱ्या फुल करतायत, डायऱ्या फुल करायच्या मागे लागलेले आहेत. एवढं कळून सुद्धा हे त्याचा कळवळा नाहीये, नाहीये कळवळा. कुठंतरी एखादा साधू असतो ज्याचं हृदय संतासारखं आहे ना, कुठंतरी एखाद्याचं असतंय कुठंतरी. आणि तसे आपल्या वाट्याला आलेत ना, तसे आपल्या वाट्याला आलेले आहेत. त्यांना जर करायचं असतं तर आज बंगला बांधून मोठ्या फॉर्च्युनर गाडीमध्ये फिरले असते ते. पण मी या ठिकाणी का बसलोय, मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. फक्त कास सोडू नका. जया सद्गुरु तारू पुढे अनुभवाचे कासे गाडे, तया आत्मनिवेदन तराणे आकळले. कास सोडायची नाही. असे अनेक प्रसंग येतील.
माझा अनुभव 2003ला अनुग्रह घेतलाय, पण 2014-15 पर्यंत 10-12 वर्ष एवढं म्हणजे एवढं लक्षच नव्हतं माझं. थोडस कसं आहे, आपण ते म्हणतात ना अर्ध्या हळकुंडानं पिवळं झालेलं, तसं अर्ध्या हळकुंडानं पिवळं झाल्यावर ते वेगळंच, आधा आधा हकीम जान खतरे में. आणि तसंच आणि त्याच्यामध्ये थोडंसं काही अनुभव आले म्हणून मला ते तुम्हाला सांगायचं आहे का परमार्थामध्ये सुद्धा टिकून राहण्यासाठी आपली बुद्धी सतेज करा, बाबांच्या सान्निध्यात राहा, आपल्या विवेकाला चालना द्या. कोण माणूस कसा आहे, कोण आपल्यातला सांगतोय मी, आपल्यातला कोण माणूस कसा आहे, कोण कसा आहे, कोण कसा आहे याची तुमच्याकडे दृष्टी आली पाहिजे ओळखण्याची. बरेचसे लोक आहेत, जसं साधूचा अट्टास आहे कोणीतरी ऐकावं आणि अनुग्रह घ्यावा. आपल्यातील काय मंडळी अनुग्रह घेतलाय, कोणाकडून घेतला, काय खरंय. बरं, एवढं बोलून थांबत नाही ताई, रोज त्याच्या घरी जा, रोज त्याच्या घरी जा, त्याच्याकडून अनुग्रह घ्या, त्याच्याकडून असं ते असं ते तसं. जेव्हा त्या व्यक्तीने माळ काढली ना, दुसऱ्या दिवसापासून जाणं बंद झालं, समोर माळ काढून टाकली. असे लोक भेटतील तुम्हाला, तुम्हालाही भेटतील, पण त्याच्यासाठी हा सत्संग महत्वाचा आहे आणि खऱ्याची ओळख करून घेणं महत्वाचं आहे. तुम्हाला दिलेलं आहे भरभरून, फक्त योग आलेला आहे तुमच्या जीवनामध्ये, क्षेम करणं हे आपल्या हातात नाही, आपल्या हातात आहे. बरीचशी काही मंडळी आहेत अशी, आणि किती आले किती गेले, वायाला जाणार नाही, ते वायाला जाणार नाही. एकदा ज्या घरामध्ये त्या नामानं शिरकाव केला ना, ते नाम त्यानं नाही ऐकलं. जसं बाबा म्हणतात ना, कुळामध्ये एक हरिभक्त तयार झाला तर पुढच्या पिढ्या आणि मागच्या पिढ्याचा उद्धार होतो. होतोय विश्वास बसतोय आपला, बसायलाच पाहिजे. माऊली म्हणतायत ना, ज्ञानदेवी मंत्र हरिनामाचे शस्त्र, यमे कुळ गोत्र वर्जिले वर्जिता. कुळाला गोत्राला फायदा होतो त्याचा. जाऊ द्या ना, एखादा आउट झाला. आता मी तुम्हाला एक छोटस उदाहरण सांगतो. क्रिकेट मॅच आता सगळे बघतो आपण नाही का, आता मॅच झाली T20 विश्वकप, शेवटच्या फायनलमध्ये जे सुरुवातीचे फलंदाज आहेत धडाधड आउट झाले की नाही, ज्यानं 4-5 मॅच गाजवल्या, काय त्याचं नाव तो अभिषेक शर्मा. मला थोडासा नाद आहे बघायचा, म्हणजे नंतर झाल्यावर मी बघतो असं लाईव्ह. आता लाईव्ह टीव्हीच नाही, टीव्ही आमचा बाळा 9वीला गेल्यापासून जो टीव्ही बंद केला तर आता ते टीव्हीचं आठवणच होत नाही, पण असं बातम्या वगैरे बघताना तर सुरुवातीचे धडाधड आउट झाले, पण मध्ये एक तो तिलक वर्मा आणि दुसरा एक होता रिंकू शर्मा, असे दोघ जण, तर त्यांनी मॅच काढली का नाही? मग आता ती दोघांमुळेच मॅच जिंकली. मग दोघांमुळे जिंकले, हे 12-14 जण जिंकले का ते दोघच जिंकले? मागून येणारे जे होते 3-4 जण ते जिंकले, अगोदर आउट झालेले सुद्धा जिंकलेच ना. तसं एक हरिभक्त जर तयार झाला आणि नाम ते परिणाम करतच, एक हरिभक्त जर तयार झाला तर मागच्या आणि पुढच्या अशा आपल्या अनेक पिढ्याचा उद्धार होऊ शकतो. म्हणून आपल्याला मला काय सांगायचंय की परमार्थामध्ये सुद्धा जरा सावकाश फुंकून पाय टाकणं गरजेचं आहे. खूप गिधाडासारखी लोक आहेत हो, अनुभव आलेले सांगतोय मी, गिधाडासारखी लोक आहेत. आणि मध्यंतरीच्या काळामध्ये मी का सांगतोय की 2014 पर्यंत हे असं फार नको नको झालं. नंतर शेवटी फक्त आई बाबांच्या डोळ्यात पाणी आलं, बाकीचे मिश्किलपणे हसत होते. मी जेव्हा काही धावून आले माझ्या अंगावर, आता हे रेकॉर्डिंग होत आहे, जाऊ द्या, ऐकू द्या, धावून आलेल्यांना कळल त्यांची नेमकी मनशा काय होती. याला कुठं बाद करायचं होतं, आज तेच बाद झालेले, नाव नाही त्यांचं कुठं. हो, फक्त बाबांच्या डोळ्यात पाणी आलं आणि सोडून दिलं ते. पण म्हणलं नाही, हे बाबा माझ्या हृदयात आहेत. आणि तेव्हा मी सुद्धा सांगितलं होतं की बाबा तुमची जागा अजिबात डगमगणार नाही हृदयातली, कधीच नाही. भले काही माझ्या आयुष्यात झालेलं असेल, मला यांच्याशी काही घेणं देणं नाही. आणि आजपासून संपलं, येणं जाणं कंप्लीट बंद. 2-3 वर्ष घरीच होतो मी, नाही गेलो, कुठंच नाही गेलो. पण हळूहळू ही बाबांकडे यायला लागली, बाबा निरोप पाठवायला लागले, नाना येत चला, येत चला, नका घरी बसू, या. मग हळूहळू आलो आणि पुन्हा जसं ते कोमेजलेल्या रोपाला पुन्हा ओलावा मिळावा तसा ओलावा मिळाला बाबांकडून. नाहीतर वायाला नसतो गेलो. आणि पूर्वी पण मी काय खूपच एवढं ऑल इंडिया फिरलो ट्रकवर वगैरे, तर अजिबात हेही नाही, बाकी कसं हा मांसाहार करायचो, पण बाकी दारूला स्पर्श केला नाही, बाकी दुसरं काही सुद्धा केलं नाही पहिल्यापासून. पण पुन्हा हे नसतं काढलं, पण सत्संगापासून दूर झालो असतो आणि समजा संसारामध्ये रममाण झाला असतो, केला असता परिणाम नंतर पुढं काय सांगता येत नाही मागच्या पिढीनं. पण बाबा भेटले आणि बाबांच्या माध्यमातून पुन्हा आता आज हे नाही करायला पाहिजे होतं बाबा मला. कालपासून अशी रीग लागली ना घरी, तुम्ही मेसेज टाकला जाणार आहे, रिंग लागली घरी. आमचे शेजारी म्हणतात जे ते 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 का रडतंय, जे ते ते का रडते. काय सांगायचं, खूप भरभरून प्रेम दिलं हो तुम्ही आम्हाला, खूप भरभरून दिलं प्रेम. सार्थक झाल्यासारखं वाटतं. पहा, प्रेमाशिवाय काहीच नाही. परमार्थ म्हणजे हे प्रेमच आहे ना, एकमेकाविषयी प्रेम. एकमेकाविषयी प्रेम जेव्हा प्रत्येकाचं स्वरूप कळेल तेव्हा ते एकमेकाविषयी प्रेम निर्माण होणार आहे. जेवढं प्रेम तुम्ही माझ्यावर करताय, पहा कालपासून रिंग लागली, आमच्या काकांच्या बाजूला आमचे थोरले बंधू राहतात, आमचे बरेचसे नातेवाईक आहेत तिथं, त्यांनाही माहित आहे की मी जाणार आहे उद्या पुण्याला. फोन सुद्धा केलेला नाही, एकानेही फोन नाही केला, कोणी विचारलं नाही, कोणी आलं नाही, गाडी केली का, काही भरायचंय का, मदतीला येऊ का. पण ही सगळी मंडळी बघा ना, येऊ का नाना काही मदतीला, आम्हाला बोलवा गाडी भरताना, खूप प्रेम दिलं. आणि हे प्रेमच कमवायचंय आपल्याला सुद्धा, प्रेमच करायचं. शेवटी पहा, एखाद्या मार्गाला लागलो आपण, जी वाट चाल करतोय ना ती वाट कुठंतरी थांबणार आहे, कुठंतरी बंद होणार आहे ना ती वाट, कुठंतरी प्रवास थांबणारच आहे ना. पण तिथून पुन्हा नवीन दिशा, नवीन वाट फुटणारच आहे तिथून. पुढेही प्रवास थांबत नाही, पण ती वाट जी आहे, आता जसं तुकाराम महाराज म्हणतात का नाही, जो वरी होता तुमचा संघ, काहीतरी आहे तेवढंच प्रमाण मला पाहिजे, किंवा आजवरी होतो तुमच्या द्वारी, तसं कृतकृत्य झाल्यासारखं वाटतं. आणि इथून गेल्यावर सुद्धा हे प्रेम नाही ना गप्प बसू देणार, जरी एकटा असलो तरी नाही ना. तुम्हाला बघा, मी एक आता पिक्चर बघत नाही, पण ती हिरोईन खूप दिवसाचं आठवलं मला पिक्चर पाहिले. ते हिरोईनचा तो हिरो मरून जातो ना, तर तिला म्हणतात की तू दुसरं लग्न कर. तर ती हिरोईन म्हणते की नाही, त्याच्यासोबत उसके साथ जो मैंने एक पल गुजारा है ना, उसके सहारे मैं जी लूंगी. एक पल जो गुजारा है उसके सहारे मैं जी लूंगी. मग तिला एक पल तेवढा पुरेसा आहे. मला खूप भरभरून दिले तुम्ही, खूप दिलाय. आणि काय नाही, हीच इच्छा आहे माझी.
का तिकडे गेले रे, गेल्यावर सुद्धा तुमची सगळ्यांची कृपा असू द्यावी माझ्यावर. आणि मी काय कायमचं चाललेलं नाही, मी येणारच ना, येणारच आहे. अहो हे मुंबई आहे, लहानपणापासून इथं राहिलेलं, हे माझं माहेरासारखं वाटतं. आणि मुंबईचं वैशिष्ट्य सांगू, जसं संतांचं हृदय आहे ना, साधूचं हृदय, तसं मुंबईचं हृदय आहे. कोणीही या, कोणीही मुंबईमध्ये कोणी उपाशी झोपत नाही बरं का, कोणीच उपाशी झोपत नाही. मुंबई सुद्धा जसं साधू संत म्हणतात ना, यारे यारे लहान थोर याते, तसं कोणी जरी आला ना मुंबईमध्ये तो उपाशी झोपत काही का होईना त्याला काम लागतंय, नाही काम अहो ते कचऱ्याच्या पेटीतलं अन्न टाकलेलं खातात ना, पण उपाशी राहत नाही, तिथं तरी मिळतंय त्यांना. तसं हे मुंबई माझ्या मनामध्ये बसलेली आहे, कारण लहानपण माझं पूर्ण इथे गेलेलं आहे. तुम्हाला सांगितलं 7 वर्षाचा होतो तेव्हा आलेलो आहे आणि आज माझं वय 63-64 वर्ष आहे. म्हणजे किती वर्ष झाली पहा, जवळजवळ 55-56 वर्ष झाली मला गावच असल्यासारखं. पण आता काही गोष्टी अशा असतात, त्याच्यासाठी थोडीशी तडजोड करावी लागते. पण जरी केली तडजोड तरी आपल्याला कळालेलं आहे की जो व्यवहार आहे, देव खाते देव पिते देवासवे व्यवहारिते, देणं घेणं सगळं सगळं काही तोच विश्वव्यापक बनलेला आहे. फक्त मी तुम्हाला सांगितलं तसं दृष्टी आपली, लगेच कोणाच्या आहारी जाऊ नका, भावनेच्या आहारी अजिबात जायचं नाही. एखादा कोणी नवीन येईल, भावनिक बोलेल, अजिबात आहारी जाणार नाही. आपल्याला खरा सद्गुरू मिळालेला आहे, खरा मार्ग मिळालेला आहे, खरं नाम मिळालेलं आहे, तर त्याच्या व्यतिरिक्त दुसरं काही नाही. त्याच्या व्यतिरिक्त आणि जर दुसरे येतील आणि तसेच असतील तर आपल्यासारखंच बोलतील, आपल्यामध्येच रमतील, पण बुद्धिभेद करणार नाही. बुद्धिभेद करणारे भेटतील, त्यांच्यापासून सावध राहायचं. आणि फक्त एवढाच आशीर्वाद द्या मला का, जसं तुकाराम महाराज म्हणतात की काय शेवटचा अभंग तुकाराम महाराजांचा, हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा, गुण गाईनावडी हेची माझी सर्व जोडी, न लगे मुक्ती धन संपदा संत संग देई सदा. आणि होईल प्राप्त तिथं. मला असं वाटतं, मला अंतकरणातून असं वाटतं की नाही तिथं एवढं सोडून चालू आहे म्हणजे भगवंत मला तसं सोडल का काय तिथं. हा, त्या आईला काळजी आहे ना, आईला काळजी, त्या बछड्याची वासराची गाईला काळजी असते, ती गोठ्यात असते, गोठ्यात, आणि तिथं भूक लागली का ती रानात तिला किती अडवा तुम्ही, हरणी हो म्हणा गवळी हो म्हणा, ती धावत जाणारच तिथं. पाजी प्रेम पाना मुखी देवनी असताना येती धावत धावत माऊली ती कृपा.
असे भेटतील मला तिथेही सत्संग होईल काही का होईना. आहेत आपले लोक आहेत, आता फापाळीताई गेलेले आहेत, आपला अविनाश आहे, भोसरीला बरीचशी मंडळी आहे. पण थोडंसं मी जसं म्हणलं तसं निक्क जे आहे ना, निक्क सत्संग ज्याला म्हणतात तो इथे आहे. बाकी कोणी भजनाच्या मागं, कोणी तीर्थयात्रेच्या मागं असेही लागलेले तर आपल्याला सवय झालेली अशी तर होईल काय, पांडुरंगाची इच्छा, साधू संतांची इच्छा, जसं जमेल तसं. फक्त बाजूला कधीच नाही. देह जाओ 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 याची घडी, चरण नसू, आता तुझे पाय सोडणे नाही. देह जाओ अथवा राहो पांडुरंगी दृढ भाव. फक्त आशीर्वाद द्या आणि खूप प्रेम दिलं. नाणी म्हणत होती एवढं प्रेम द्यायचंच होतं तर ही वेळ का आली आपल्यावर? तुम्ही खूप प्रेम दिलं पण ही वेळ आली आता, असू द्या, काय हरकत नाही. बाबा म्हणले होते थोडंसं 5-10 मिनिटं लवकर उरका, पण नानींनी वेळ घेतला, 8ला 5-10 मिनिटं असताना उरका म्हणले होते. झाली सेवा. पहा, मी काय एवढा मोठा नाही हो बाबा, तुम्ही मोठा नाहीये आहे, पण तुम्हीच मोठा केलाय मला, मोठा पण केलाय पण एवढा नाही. <laughs> हे असंच आहे, एवढं नाही व्हायला पाहिजे होतं असं मला वाटतं. मला ह्या गोष्टी नाहीत आवडत. कोणी पाय पडायला लागलं तरी मला आवडत नाही, पण आता काय हरकत नाही. जसं तुकाराम महाराज म्हणतात, कोण कोणाच्या पाया पडते, त्या व्यक्तीच्या पाया पडत नाही, तर त्याच्यातल्या कोणाला नमस्कार असतो बाळा? देवत्वाला. प्रत्येकाच्या त्या व्यक्तीच्या देवत्वाला नमस्कार असतो. काय हरकत नाही, असंच चालू द्या. जय हरी.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल.